व्यासपीठावर बसलेले सर्व सन्माननीय देशपांडे मॅडम, गोसावी सर, सर्व सन्माननीय आणि माझे सर्व तुम्ही लाडके मित्र मैत्रिणी, आपण पंचवीस वर्षानंतर परत एकदा या ठिकाणी एकत्र स्नेहमिलन, प्रेमाचं मिलन, प्रेमाची सगळी माणसं एकत्रित पाहिल्यानंतर खूप खूप बरं वाटलेलं आहे. ॲक्च्युली ज जेव्हा असं मला कळलं, समजलं की आपल्याला स्नेहमिलन घ्यायचं आहे, खूप बरं वाटलं की आपल्याला परत एकदा, कारण आपण दोन हजार सोळामध्ये ठाण्याला एकत्र झालो होतो, तिथे आपण एकत्र भेटलो. आपण प्रत्येक वर्षी काहीतरी चेंज होत राहतं, म्हणजे दरवर्षी आपण म्हणतो की काळ एवढ्या झपाट्याने असं पुढे जात आहे, काही माणसं आपल्यातून निघून जातात. आपण इथे एकमेकांना, आता आम्ही शहापूरकडची मंडळी म्हणजे बघा ना कसं एवढ्या जवळ आहोत तरीही एकमेकांना साधा आम्ही भेटू शकत नाही. म्हणजे आपापल्या कामामध्ये आपण एवढे व्यस्त झालेलो आहोत की असा एखादा सगळ्यांनी मिळून म्हणजे आपण एखादं आपल्या जुन्या आठवणींना उजा उजाळा देणं, प्रत्येकाचं काहीतरी ऐकून घेणं आज असं शक्य होत नाही. म्हणून या दिवसाची आतुरतेनं वाट पाहणं हे आणि तो दिवस प्रत्यक्षात येणं, उपभोगणं, असं आपलं हे चालू आहे असं म्हणजे हे जे हे काही थ्रिल आहे, म्हणजे प्रवासातलं किंवा आपण भेटण्यातलं पाहिल्यानंतर आपल्याला चेहऱ्यावरच्या सगळ्या ज्या बदललेल्या ज्या खुणा आहेत ते सगळं आपल्याला सांगून जातात की गेल्या पंचवीस वर्षामध्ये काय घडलं आहे. माझ्या आयुष्यामध्ये इथून जेव्हा शिदोरी घेऊन मी बाहेर पडलो, म्हणजे इथून आपण जसं कमलाकर सर सांगतात माने की इथून आता बोलायचं झालं की आपल्या एक पूर्ण चित्रपट तर आपण दाखवू शकत नाही, पण ट्रेलरमध्ये तरी पण काय काय पुढे आणायचं आपण, म्हणजे काय सांगायचं काय ट्रेलरमध्ये. तर जसं पटकन आपण इथून पुढे गेलो की आपल्यासमोर असतं की आपलं नोकरी पहिल्यांदा, की आपल्याला ही नोकरी कशी लागेल, कारण त्यांनी सांगितलंच की एका हातामध्ये असा जी आर होता की कंत्राटी पद्धत होती. म्हणजे इथून गेल्यानंतर भविष्यातलं जे चित्र आहे ते असं स्पष्ट नव्हतं काहीच.
आणि स्पर्धा तर प्रचंड, म्हणजे एका शाळेत आपण जेव्हा ॲप्लिकेशन घेऊन जायचो तेव्हा तिथेच आधीच ऑलरेडी शंभर दोनशे ॲप्लिकेशन येऊन दिलेले असायचे. अगदी उमेदवार वगैरे असे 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 समोर बसायचे की अरे यामध्ये आपला नंबर कधी लागेल, म्हणजे सगळं असं अनिश्चित होतं. पण प्रत्येकाच्या माझ्याही आपण दैव बलवत्तर म्हणूया, ज्या ज्या ठिकाणी गेलो चांगली माणसं मिळाली. इथून गेल्यानंतर संघर्ष हा तर अटळ होताच, म्हणजे प्रत्येक ठिकाणी असं. तर तर मग कुठेतरी एक पाय परत इकडे ओढायचं की त्याला क्लासमध्ये शिकूया, आणि क्लासमध्ये किती देणार आपल्याला माहीत आहे. शोषण हा एक चाललेलंच असायचं आपल्या प्रत्येकाच्या याच्यामध्ये, तो आपण अनुभवलेला असतोच. मग तिथेही आपण क्लास करायचे, शाळा करायचे, परत परमनंट आपल्याला नोकरी कोण देते का, तिथे ॲप्लिकेशन करायचं आहे. या सगळ्या याच्यामध्ये बरीच अशी वर्ष भराभर भराभर निघून जात होते. आणि मग आपली आपण नक्की काय करायचं, मग कुठेतरी एक आपण आतला आवाज जो म्हणतो की हां आपल्याला हे करायचं आहे, मग इथेच आपण पुढे जाऊया. मग परत बांधकाम व्यवसाय सोडलं, परत इकडे मग ॲप्लिकेशन टाकायला सुरुवात, आणि मग अधिकाऱ्यांच्या भेटी, आणि मग अनेक सायास प्रयासानंतर कुणाला भेटणं, हे म्हणजे अनेक ज्याला आपण म्हणतो साम दाम दंड भेद, आणि मग असं करून शेवटी शिरकाव आतमध्ये. आणि याच्यामध्ये पॅरेलल आपलं लग्न, मुलं, त्यांचं करणं हे चालू होतं असं, म्हणजे फॅमिली एकीकडे जबाबदारी वाढत होती घरातला मोठा मुलगा म्हणून. आणि मग अशा याच्यामध्ये आपण स्थिर होण्याच्या प्रयत्नामध्ये ही वर्ष जमेस धरली जात होती. मग त्यामध्ये कुठेतरी आप आपल्या मित्रांचे कॉल्स येणं, त्याच्यामध्ये आता येऊन माझा मोठा मुलगा जो आहे सायुज, हा बारावीला आहे आणि तो कमलाकर सरांकडे त्यांच्या क्लासमध्ये तो त्यांच्या मार्गदर्शनाखाली आहे. म्हणजे आपल्याला आपली जी मुलं आहेत यांचंही फ्युचर पुढे, म्हणजे या पंचवीस वर्षामध्ये. आता पत्नी जी आहे तीही की सुरुवातीच्या काळामध्ये जेव्हा कोणी नोकरी देत नव्हतं, जसं आपण तो एक प्रचंड नटसम्राट मधला डायलॉग आहे, कोणी घर देता का घर, तसं आपण कोणी नोकरी देता का नोकरी असंच म्हणत फिरत होतो त्या. आणि मग एकदाची मिळाल्यानंतर आपण मग स्थिर स्थावर झाल्यानंतर मग पुढे अनेक गोष्टी, आणि मग आपण अगदी बँक बॅलन्सकडे ध्यान देतो, मग बँक बॅलन्स, मग आपले फ्लॅट, आपले घर, मग याच्यामध्ये आपलं सर्व हे लक्ष जात राहतं. म्हणजे आपण एक सगळ्यांचं कॉमन असं एक एक पुढे पुढे आपण सरकत जातो. माझ्या आयुष्यामध्ये मग असं एक एक घर घेणं, घर घेणं पुढे, मग असं पाऊल पुढे जात राहणार. म्हणजे इव्हन मी गावामध्ये पण माझं घर आहे, मुंबईमध्ये पण घर घेतलं. म्हणजे हे सगळं जे मी मला सांगायचं कारण काय आहे की इथून जे आपण निसटलो पण ते तिथून गेल्यानंतरही अनेक अनुभव आपण घेतलेले आहेत. आता इथे मी म्हटलं ना की ट्रेलरमध्ये शक्यच नाही आहे. कमलाकर सरांनी जर सांगितलं की ट्रेलर दाखवा, पण तो पूर्ण चित्रपट पाहिल्याशिवाय ट्रेलरमध्ये काहीही समजत नाही. आता मी किती ट्रेलर सांगण्याचा प्रयत्न केला, चित्रपट दाखवल्याशिवाय काही गत्यंतर नाही आणि चित्रपट दाखवणं शक्य नाही आपल्याला. हं, ओके. तुम्ही मला या लोकांनी इथे खरंच बोलावलं, दो, दोन शब्द बोलण्याची संधी दिली. गुरु ठाकूर यांच्या दोन ओळीने मी माझं मनोगत संपवेन. असे जगावे छाताडावर आव्हानांचे लावून अत्तर, असे जगावे आव्हानांचे लावून अत्तर, नजरेमध्ये नजर रोखुनी आयुष्याला द्यावे उत्तर. करून जावे असेही काही दुनिये दुनिया जाताना, करून जावे असेही काही दुनिये दुनिया जाताना, गहिवर यावा जगास सारा निरोप शेवट घेताना, क्षण कठोर त्या काळाचाही क्षणभर व्हावा कातर कातर, नजरेमध्ये नजर रोखुनी आयुष्याला द्यावे उत्तर. मला तुम्हाला सर्वांना पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा आहेत. तुम्ही असंच आयुष्याला उत्तर देत पुढेही कणखर सगळ्यांनी कोणाच्या वाट्याला कुठलंही दुःख येऊ नये. म्हणजे आपण जेव्हा भारतीय संस्कृती सांगते, कुणाच्याही वाट्याला जे ओघाणे येत असतात पण ते त्यांच्यावर मात करण्याची शक्ती मला तुम्हाला सर्वांना परमेश्वर देव ही इच्छा व्यक्त करून मी माझं मनोगत संपवतो. धन्यवाद.
आणि समोर निर्माता आणि दिग्दर्शकच आहे.